वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वराय। गुरुर्साक्षात् परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्साक्षात् परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः। कुंतीची दास्य भक्ती, पांडवांची आई आणि भगवान श्रीकृष्णांची आत्तेबुवा, त्यांची जी भगवान श्रीकृष्णांच्या प्रती दास्य भक्ती होती, महाभारतातील युद्ध संपले आणि धर्मराज हे राज्यकारभार सुरळीत चालवित असताना भगवान श्रीकृष्ण हे द्वारकेला जाण्यासाठी निघाले. एक गोष्ट अशी आहे, माणूस भक्ती मार्गाकडे वळत नाही आणि भक्ती मार्गाकडे वळल्यानंतर त्या भक्तांना भक्तीचा वियोग सहन होत नाही. माता कुंती ही भगवान श्रीकृष्णांची एवढी भक्त झाली होती की तिला आता श्रीकृष्णांचा वियोग सहन होणारा नव्हता.
भगवान श्रीकृष्ण द्वारकेकडे निघाले तेव्हा आता आपणाला श्रीकृष्णाचा वियोग होणार म्हणून कुंतीचे हृदय भरून आले. भगवंताचा रथ रस्त्याने जात असताना ती भगवंताच्या रथाकडे दोन्ही हात जोडून उभी राहिली. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी सारथ्याला रथ थांबविण्यास सांगितले आणि ते रथाखाली खाली उतरून माता कुंतीजवळ आले. माता कुंती ही भगवान श्रीकृष्णांना रोज वंदन करीत असे. तो तिचा रोजचा नियम झालेला होता. परंतु आज भगवंत तिला प्रणाम करत होते, कारण ते द्वारकेकडे निघालेले होते. आणि भगवंत माता कुंतींना म्हणतात, तू माझ्यापेक्षा वडील आहेस, तू मला वंदन करणे योग्य नाही. त्यावर भगवान श्रीकृष्णांना कुंती म्हणते, हे श्रीकृष्ण, तू माझ्या भावाचा मुलगा आहेस असे मी आजपर्यंत समजत होते, परंतु आज मला समजले की तू ईश्वर आहेस, योगी आहेस. योगी तुझे ध्यान करतात, कारण तू सर्वांचा पिता आहेस. बाबांनो, कुंतीची भक्ती ही मर्यादा भक्ती आहे, साधन भक्ती आहे. तिची भक्ती ही दास्य मिश्रित आणि वात्सल्य भक्ती आहे.
दास्य भक्तीचे आचार्य हे मारुतीराय हनुमान आहेत. दास्य भक्तीने भक्तांचे हृदय लीन होते. दास्य भक्तीमध्ये भगवंताच्या चरणावर आपली दृष्टी स्थिर होते. यशोदा ही पुष्टी भक्त आहे. तिचा व्यवहार भक्तिमय होता. प्रेम लक्षणा भक्तीमध्ये व्यवहार आणि भक्ती हा भेद नसतो. प्रत्येक क्रिया ही भक्तिमयच असते. ती परमेश्वराला बांधू शकते. यशोदेच्या भक्तीमध्ये वात्सल्य भाव होता, त्यामुळे तिची दृष्टी ही भगवंताच्या मुखावर स्थिर झालेली होती. कुंतीच्या मर्यादा भक्तीचा मुख्य भाव वात्सल्य होता, म्हणून ती भगवान श्रीकृष्णांचे मुख निहाळीत होती. माझ्या भावाचा मुलगा हा वात्सल्य भाव आहे आणि माझा भगवंत, माझा भगवंत हा दास्य भाव आहे. चरण पाहून ती तृप्त होत नव्हती, म्हणून चेहरा पाहत होती व भगवंताची स्तुती करत होती. तू पद्मनाभ आहेस, तू कमळाची सुंदर माळ धारण केली आहेस, तुझे नेत्र कमळाप्रमाणे आहेत, तुझ्या चरण कमलावर कमळाचे चिन्ह आहे. हे कृष्णा, हे भगवंता, मी तुला वारंवार वंदन करते. बाबांनो, भगवंताची स्तुती रोज सकाळी, दुपारी व रात्री झोपण्यापूर्वी अशी 3 वेळा करावी.
अर्जुन म्हणजे जो जीव आहे आपला, तो दुःखामध्ये स्तुती करतो, कुंती सुखामध्ये स्तुती करते, भीष्म अंतकाळी स्तुती करतात. सुखावसाने, दुखावसाने आणि देहावसाने भगवंताची स्तुती करावी. कुंती भगवंताच्या उपकाराचे स्मरण करते, तसे मनुष्य जीव मात्राने भगवंताची स्तुती करावी. जीव मात्रावर भगवंताने केलेले उपकार तो विसरतो. भगवंताने आपणास जन्म देऊन, मनुष्य जन्म देऊन जे आपल्यावर उपकार केलेले आहेत ते कधीही विसरू नयेत. बरेच मंडळी आपणास त्यांच्या तोंडून ऐकावयास मिळते, डॉक्टरांनी मला आजारातून वाचवले. बाबांनो, औषधातही वाचविण्याची शक्ती आहे, मग वाचवणारा खरा कोण? कुंतींना भगवान श्रीकृष्णांनी केलेल्या प्रत्येक उपकारांची आठवण येते. कुंतींना कृष्ण सर्वस्व वाटतो. ती म्हणते, जलाशिवाय नदी नाही, प्राणाशिवाय शरीर नाही आणि कुंकुवाशिवाय सौभाग्यवती स्त्री शोभत नाही. त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णाशिवाय पांडवांना काहीही महत्व नाही. भगवान श्रीकृष्णांनी पांडवावर केलेले अनंत उपकार कुंतींना आठवतात.
लाडवामधून झालेल्या विषप्रयोगातून भीमाला वाचवणारा श्रीकृष्ण, लाक्षागृहातून पांडवांची सुटका करणारा श्रीकृष्ण, द्रौपदीचे भर सभेमध्ये वस्त्रहरण करण्यापासून रोखणारा आणि तिचे लज्जारक्षण करणारा श्रीकृष्ण, दुशासन ज्यावेळेला भर सभेमध्ये द्रौपदीचे वस्त्रहरण करू लागतो तेव्हा दुर्योधन म्हणतो, द्रौपदी ही आमची दासी आहे, तिला निर्वस्त्र करावी. पण बाबांनो, भगवंत ज्याला वस्त्र देतो त्याला निर्वस्त्र कोण करणार? असे अनुभव आपल्या आयुष्यामध्ये बरेच वेळेस येतात. संकटकाळी कोणीतरी येऊन आपल्याला मदत करते, त्या व्यक्तीला आपण ईश्वरी रूपामध्येच पाहिले पाहिजे. आपण विचार करा, आपण सारे जे जीव आहोत ते ईश्वराचेच आहोत. आपण त्यांचे उपकार कसे फेडणार? कुंती म्हणते, भगवंता तुमचे उपकार आम्ही कसे फेडणार? तुमच्या चरणांना मी वारंवार वंदन करते, तुम्ही आमचा त्याग करू नका, तुम्ही द्वारकेला जा, पण मला एक वरदान द्या. बाबांनो, कुंतीने जे मागितले ते या जगामध्ये कोणीही मागणार नाही आणि या पाठीमागे मागितलेलेही नाही. तर तिने भगवंताला काय मागितले असेल? ती म्हणते, हे भगवंता, हे श्रीकृष्णा, हे जगद्गुरु, आपण द्वारकेला जात आहात, परंतु मला आणि माझ्या मुलांना एकच वरदान द्या की आमच्या जीवनामध्ये क्षणोक्षणी प्रत्येक क्षणाला विपत्ती यावी, विपत्तीमध्ये तुमचे दर्शन झाले की या जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये आम्हाला परत यावे लागणार नाही. भगवंता, दुःखातच भगवंताची आठवण येते आणि भगवंताच्या चरणी लीन व्हावेसे वाटते. विपत्ती हीच खरी संपत्ती आहे. भगवंताचे विस्मरण हीच खरी विपत्ती आहे. नारायणाचे स्मरण हीच खरी संपत्ती आहे. कुंतीचे मागणे ऐकून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे कुंती बुवा, आता तुला कुठे सुख भोगण्याचे दिवस आलेले आहेत, तरी तुला दुःख भोगण्याची आवड आहे का? बाबांनो, सर्व प्रकारचा अभिमान गळून गेला आणि माणूस दीन झाला की तो प्रभूला आवडतो. कुंतीही दीन झाली होती. तिच्या जे मनामध्ये होते तेच मागणे तिला योग्य वाटले. दुःखामध्ये श्रीहरी नारायणांचे स्मरण करणे हेच तिला सुखाचे वाटते. जीव भगवंताला विसरतो याचे कारण मद आहे. मद चार प्रकारचे आहेत: विद्यामद, यौवनमद, द्रव्यमद आणि अधिकारमद. भगवंतांनी माता कुंतींना हसत हसत वंदन करून ते आपल्या रथाकडे परत निघालेले आहेत. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय.